नमस्कार विद्यार्थी मित्रांनो, Marathi GK Academy या यूट्यूब चॅनल आपले सर्वांचे स्वागत आहे. आजच्या व्हिडिओमध्ये आपण सात फेब्रुवारी दोन हजार चोवीस रोजी म्हणजे आज झालेला जिल्हा न्यायालय भरती दोन हजार चोवीस पेपर पाहणार आहोत. तर मित्रांनो, व्हिडिओला शेवटपर्यंत पाहायचा आणि व्हिडिओ व्हिडिओ लाईक आणि चॅनलला सबस्क्राईब नक्की करायचं आहे का तर मित्रांनो असे महत्त्वपूर्ण व्हिडिओ आपल्याला नक्की बघावयास मिळतील. तर मित्रांनो, व्हिडिओला सुरुवात करूया. प्रश्न क्रमांक पहिला, भारतातील सर्वात जुने न्यायालय कोणते आहे? तर ऑप्शन क्रमांक दोन योग्य राहील मित्रांनो आपलं उत्तर, कोलकाता उच्च न्यायालय हे भारतातील सर्वात जुने उच्च न्यायालय आहे. प्रश्न क्रमांक दुसरा, भारतात सध्या एकूण किती उच्च न्यायालय आहेत? तर ऑप्शन क्रमांक चार योग्य राहील मित्रांनो आपलं उत्तर, पंचवीस भारतात सध्या उच्च न्यायालय आहेत. प्रश्न क्रमांक तिसरा, भारतातील पहिले डिजिटल जिल्हा ई न्यायालय केव्हा सुरू करण्यात आले? तर ऑप्शन क्रमांक एक योग्य राहील मित्रांनो आपलं उत्तर, दोन हजार दहा या वर्षी भारतातील पहिले डिजिटल जिल्हा ई न्यायालय सुरू करण्यात आले. प्रश्न क्रमांक चौथा, सर्वोच्च न्यायालयात न्यायाधीशांची नेमणूक कोण करतात? तर ऑप्शन क्रमांक एक योग्य राहील मित्रांनो आपलं उत्तर, राष्ट्रपती हे सर्वोच्च न्यायालयात न्यायाधीशांची नेमणूक करतात. प्रश्न क्रमांक पाचवा, आकाश या शब्दाचा समानार्थी शब्द खालीलपैकी कोणता आहे? तर ऑप्शन क्रमांक दोन योग्य राहील मित्रांनो आपलं उत्तर, वियत हा आकाश या शब्दाचा समानार्थी शब्द आहे. प्रश्न क्रमांक सहावा, माहिती अधिकार कायदा कधी अस्तित्वात आला? तर ऑप्शन क्रमांक एक योग्य राहील मित्रांनो आपलं उत्तर, दोन हजार पाच या वर्षी माहिती अधिकार कायदा अस्तित्वात आला. प्रश्न क्रमांक सातवा, भारतामध्ये राष्ट्रपतीची निवडणूक कोणत्या प्रकारे केली जाते? तर ऑप्शन क्रमांक तीन योग्य राहील मित्रांनो आपलं उत्तर, अप्रत्यक्ष निवडणूक पद्धतीने भारतामध्ये राष्ट्रपतीची निवडणूक केली जाते. प्रश्न क्रमांक आठवा, महाराष्ट्रातील कोणत्या शहराला ट्री सिटी दोन हजार तेवीस पुरस्कार मिळाला आहे? तर ऑप्शन क्रमांक दोन योग्य राहील मित्रांनो आपलं उत्तर, मुंबई या शहराला महाराष्ट्रातील ट्री सिटी दोन हजार तेवीस पुरस्कार मिळाला आहे. प्रश्न क्रमांक नववा, नीती आयोगाचे अध्यक्ष कोण असतात? तर ऑप्शन क्रमांक चार योग्य राहील मित्रांनो आपलं उत्तर, पंतप्रधान हे नीती आयोगाचे अध्यक्ष असतात.
प्रश्न क्रमांक दहावा, कोणत्या कलमामध्ये संघराज्य न्यायव्यवस्थेची तरतूद करण्यात आली आहे? तर ऑप्शन क्रमांक चार योग्य राहील मित्रांनो आपलं उत्तर, कलम एकशे चोवीस ते एकशे सत्तेचाळीस या कलमामध्ये संघराज्य न्यायव्यवस्थेची तरतूद करण्यात आली आहे. प्रश्न क्रमांक अकरावा, सर्वोच्च न्यायालयातील न्यायाधीशांची संख्या वाढवण्याचा अधिकार कोणाला आहे? तर ऑप्शन क्रमांक एक योग्य राहील मित्रांनो आपलं उत्तर, संसदला सर्वोच्च न्यायालयातील न्यायाधीशांची संख्या वाढवण्याचा अधिकार आहे. प्रश्न क्रमांक बारावा, सर्वोच्च न्यायालयातील न्यायाधीशांची एकूण संख्या किती असते? तर ऑप्शन क्रमांक दोन योग्य राहील मित्रांनो आपलं उत्तर, चौतीस सर्वोच्च न्यायालयातील न्यायाधीशांची संख्या असते. प्रश्न क्रमांक तेरावा, सर्वोच्च न्यायालयात न्यायाधीश होण्यासाठी किमान किती वर्षे उच्च न्यायालयात कामाचा अनुभव असावा? तर ऑप्शन क्रमांक एक योग्य राहील मित्रांनो आपलं उत्तर, पाच वर्ष सर्वोच्च न्यायालयात न्यायाधीश होण्यासाठी किमान न्यायालयात कामाचा अनुभव असावा. प्रश्न क्रमांक चौदावा, भारतीय न्यायपालिकेचे वैशिष्ट्य खालीलपैकी कोणते आहे? तर ऑप्शन क्रमांक एक योग्य राहील मित्रांनो आपलं उत्तर, एकेरी व एकात्म न्यायपालिका हे भारतीय न्यायपालिकेचे वैशिष्ट्य आहे. प्रश्न क्रमांक पंधरावा, सध्या सर्वोच्च न्यायालयात सरन्यायाधीशांच्या व्यतिरिक्त किती अन्य न्यायाधीश आहेत? तर ऑप्शन क्रमांक चार योग्य राहील मित्रांनो आपलं उत्तर, तेहतीस अन्य न्यायाधीश आहेत. प्रश्न क्रमांक सोळावा, कोणत्या प्रकरणात सर्वोच्च न्यायालयाने राज्यघटनेची मूलभूत रचना घोषित केली? तर ऑप्शन क्रमांक चार योग्य राहील मित्रांनो आपलं उत्तर, केशवानंद भारती खटला या प्रकरणात सर्वोच्च न्यायालयाने राज्यघटनेची मूलभूत रचना घोषित केली. प्रश्न क्रमांक सतरावा, सर्वात कमी वयात करिता पदावर राहणारे सरन्यायाधीश कोण आहेत? तर ऑप्शन क्रमांक दोन योग्य राहील मित्रांनो आपलं उत्तर, कमल नारायण सिंग हे सर्वात कमी कालावधी करिता पदावर राहणारे सरन्यायाधीश आहेत. प्रश्न क्रमांक अठरावा, सर्वात जास्त कालावधी करिता पदावर राहणारे सरन्यायाधीश कोण आहेत? तर ऑप्शन क्रमांक चार योग्य राहील मित्रांनो आपलं उत्तर, यशवंत विष्णू चंद्रचूड हे सर्वात जास्त कालावधी करिता पदावर राहणारे सरन्यायाधीश आहेत.
प्रश्न क्रमांक एकोणीसवा, महाराष्ट्र सरकारने तयार केलेला उद्योगरत्न पुरस्कार कोणाला प्रदान करण्यात आला? तर ऑप्शन क्रमांक दोन योग्य राहील मित्रांनो आपलं उत्तर, रतन टाटा यांना महाराष्ट्र सरकारने तयार केलेला उद्योगरत्न पुरस्कार प्रदान करण्यात आला. प्रश्न क्रमांक वीसवा, लालकृष्ण अडवाणी हे भारताचे कितवे उपपंतप्रधान होते? तर ऑप्शन क्रमांक तीन योग्य राहील मित्रांनो आपलं उत्तर, सातवे लालकृष्ण अडवाणी हे भारताचे उपपंतप्रधान होते. प्रश्न क्रमांक एकवीसवा, मुंबई शहराच्या जिल्हाधिकारीपदी कोणाची निवड झाली आहे? तर ऑप्शन क्रमांक दोन योग्य राहील मित्रांनो आपलं उत्तर, संजय यादव यांचे मुंबई शहराच्या जिल्हाधिकारीपदी निवड झाली आहे. प्रश्न क्रमांक बावीसवा, तेराव्या वित्त आयोगाचे अध्यक्ष खालीलपैकी कोण होते? तर ऑप्शन क्रमांक एक योग्य राहील मित्रांनो आपलं उत्तर, विजय केळकर हे तेराव्या वित्त आयोगाचे अध्यक्ष होते. प्रश्न क्रमांक तेवीसवा, माय कंट्री माय लाईफ हे पुस्तक खालीलपैकी कोणाचे आहे? तर ऑप्शन क्रमांक तीन योग्य राहील मित्रांनो आपलं उत्तर, लालकृष्ण अडवाणी यांचे माय कंट्री माय लाईफ हे पुस्तक आहे. प्रश्न क्रमांक चोवीसवा, नव्या युगाचे दूत म्हणून कोणास संबोधले जाते? तर ऑप्शन क्रमांक चार योग्य राहील मित्रांनो आपलं उत्तर, राजा राममोहन रॉय यांना नव्या युगाचे दूत असे म्हणून संबोधले जाते. प्रश्न क्रमांक पंचवीसवा, हवामान परिषद दोन हजार चोवीस कुठे आयोजित करण्यात आली होती? तर ऑप्शन क्रमांक चार योग्य राहील मित्रांनो आपलं उत्तर, महाराष्ट्रामध्ये हवामान परिषद दोन हजार चोवीस आयोजित करण्यात आली होती. प्रश्न क्रमांक सव्वीसवा, भारतातील सर्वाधिक नागरी लोकसंख्या असलेले राज्य कोणते? तर ऑप्शन क्रमांक तीन योग्य राहील मित्रांनो आपलं उत्तर, महाराष्ट्र हे राज्य भारतातील सर्वात नागरी लोकसंख्या असलेले राज्य आहे. प्रश्न क्रमांक सत्तावीसवा, सर्वोच्च न्यायालयाचे सरन्यायाधीश खालीलपैकी कोण आहेत? तर ऑप्शन क्रमांक एक योग्य राहील मित्रांनो आपलं उत्तर, धनंजय वाय चंद्रचूड हे सर्वोच्च न्यायालयाचे सरन्यायाधीश आहेत. प्रश्न क्रमांक अठ्ठावीसवा, आंध्र प्रदेशचे राज्यपाल खालीलपैकी कोण आहेत? तर ऑप्शन क्रमांक तीन योग्य राहील मित्रांनो आपलं उत्तर, अब्दुल नाझीर हे आंध्र प्रदेशचे राज्यपाल आहेत.
प्रश्न क्रमांक एकोणतीसवा, राज्याचा वास्तविक व कार्यकारी प्रमुख कोण असतो? तर ऑप्शन क्रमांक तीन योग्य राहील मित्रांनो आपलं उत्तर, मुख्यमंत्री हा राज्याचा वास्तविक व कार्यकारी प्रमुख असतो. प्रश्न क्रमांक तीसवा, जिल्हा नियोजन मंडळाचे अध्यक्ष कोण असते? तर ऑप्शन क्रमांक एक योग्य राहील मित्रांनो आपलं उत्तर, पालकमंत्री जिल्हा नियोजन मंडळाचे अध्यक्ष असतात. पेपर आवडल्यास व्हिडिओला लाईक आणि चॅनलला सबस्क्राईब नक्की करा मित्रांनो. आपण भेटूया नेक्स्ट व्हिडिओमध्ये.